शेतकरी मित्र, जय एस सी टी वैदिक, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. संतोष गायकवाड यांनी प्रश्न विचारला आहे, गाय पाच महिने झाले तरी माझावर येत नाही, तर मिल्क चार्जरने ती माझावर येईल का? आपण पहिले एक समस्या समजून घ्या की शेतकऱ्यांना या रासायनिक विज्ञानाने अशी सवय लावलेली आहे की मस्टर्डसाठी वेगळा उपचार, तुमच्या गोचीसाठी वेगळा उपचार, तुमच्या डायरियासाठी वेगळा उपचार, लंपीसाठी वेगळा उपचार, माझावर येत नाहीये वेगळं इंजेक्शन, माझावर आल्यावर गर्भ राहावा म्हणून वेगळं इंजेक्शन, पोट गर्भ साफ करण्यासाठी वेगळी ट्रीटमेंट, म्हणजे विविध प्रकारच्या समस्यांसाठी विविध प्रकारचे अशा प्रकारचे ट्रीटमेंट अशी आम्हाला सवय लागलेली. मग त्या सर्वांचा खर्च जर एकत्र केला तर किती अवाढव्य होतं तुम्हाला माहिती आहे. आणि एवढं करूनही आपल्या गाया अनेक समस्यांनी ग्रस्त आहेत. मित्र हो, एस सी टी वैदिकचे जे मिल्क चार्जर आहे, हे मिल्क चार्जर समस्या अनेक उत्तर एक असं आहे. म्हणजे ते गायीची जी मूलभूत पचनक्रिया आहे त्याच्यावर काम करतं. तुम्ही खुराक सोन्यासारखा घालाल पण ते सोनं पचलं तर पाहिजे ना. आणि म्हणून तुमचा लाख मोलाचा खुराक आणि चारा हा शंभर टक्के सुंदर प्रकारे पचवण्याचं काम क्षमता त्या तिच्या शरीरामध्ये तयार होते. आणि त्याचा परिणाम असा आहे की तुमची गाय बी वेळेवर माझावर येते, तुमची गाय गर्भधारणा करते, त्याचबरोबर कुठल्याही रोगाला ती बळी पडत नाही आणि तुमचं त्या वेताला दूधही वाढतं, पूर्ण क्षमतेने गाय दूध देते, तिचं होणारं पिलू देखील अतिशय सशक्त होतं, बाळंतपण देखील सहज प्रकारे होतं. त्यामुळे मिल्क चार्जर म्हणजे सर्व समस्यांचा एक उपाय. आपण ते बिनधास्त वापरू शकता आणि ते आपण सातत्याने वापरलंच पाहिजे. धन्यवाद.